नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. तथाकथित पुरोगामी पत्रकार लिब्रांडू आणि निर्भय बनवत चळवळ चालवणारे Nikhil Wagle यांनी एक मुलाखत साहिल जोशी यांना Mumbai तकवरती दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये बोलताना त्यांनी असं सांगितलेलं आहे, कधी नव्हते ते ह्यांना साक्षात्कार झाला की अरे, आपण ज्या उद्धव ठाकरेंची बाजू घेत होतो, ज्या उद्धव ठाकरेंच्या उमेदवारासाठी, ज्या महाआघाडीच्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी आपण सभा घेतल्या, त्यांच्यासाठी प्रचार केला, निर्भय बनवून सगळं महाराष्ट्र ढवळून काढला, ते उद्धव ठाकरेच्या तर शिवसेनेने आपल्यावरती हल्ला केला होता. यांना केव्हा आठवलं हे आत्ता, जेव्हा की शिवसैनिकांनी कुणाल कामराच्या त्या स्टुडिओची मोडतोड केली, त्याच्यावरती उद्धव ठाकरे जेव्हा बोलायला लागले तेव्हा निखिल वागळेला ते सगळं जुनं आठवलं. हे जेव्हा सगळे कमरेचं सोडून त्यांच्याबरोबर नाचत फिरत होते निर्भय बनो बनून, आम्ही एक वारंवार साधा मुद्दा उपस्थित केला होता की आणीबाणीच्या काळामध्ये तुम्ही आणि तुमचे सगळे जे तथाकथित ज्येष्ठ होते, हे सगळे जिथं तुरुंगात पडलेले होते, ज्यांनी तुरुंगात टाकलेलं होतं, त्या सगळ्या काँग्रेसवाल्यांच्या बरोबर तुम्ही कुठल्या का कारणानं होईना आज कशासाठी बसायला लागला का? तर तुम्हाला भाजपचा विरोध करायचा आहे, मोदींचा विरोध करायचा आहे, संघाचा विरोध करायचा आहे म्हणून. ह्या उद्धव ठाकरेंना म्हणजे शिवसेनेला कालपर्यंत तुम्ही शिव्या घालत होते, तीन तीन तुमच्यावरती हल्ले त्यांनी सांगितलेले आहे, निखिल वागळेच बोललेले आहेत. तुमच्यावरती ज्या शिवसेनेने हल्ले केले, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटला असं तुमचंच म्हणणं आहे, ती शिवसेना आता म्हणजे ते उद्धव ठाकरे शिवसेना उबाठा गटाचे नेते ते आता अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या बाजूने बोलायला लागले. बरं, जुनं जाऊ द्या, महाविकास आघाडीच्या काळामधली गोष्ट आहे. केतकी चितळेनं फक्त एक ती कविता फॉरवर्ड केली होती, स्वतः लिहिलेली नव्हती. कंगना राणावत ती फक्त केवळ तुमच्या बाजूनं नाही किंवा विरोधात तुमच्या बोलती म्हणून तुम्ही लगेच तिचं ते, ते अतिक्रमण असेल तुम्ही ते पाडा, त्याच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही. आणि पुन्हा तुम्ही शीर्षक देता उखाड दिया. अर्णव गोस्वामीला आठ दिवस तुरुंगात तुम्ही काय म्हणून टाकलेलं होतं? त्यावेळीस निखिल वागळे काय व्हिडिओ करत होते? या सगळ्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये जेव्हा जेव्हा राहुल कुलकर्णी सारख्या पत्रकाराला वरती कोणी गुन्हे दाखल केले होते, कोणी अटक केली होती, हे सगळं जेव्हा महाविकास आघाडीच्या काळामध्ये घडत होतं त्यावेळेस निखिल वागळे सारखे काय प्रतिक्रिया व्यक्त करत होते?
आता की जेव्हा प्रत्यक्ष स्पष्टपणे अगदी ह्या औरंगजेबाच्या कबरीवरून निर्माण झालेला वाद, त्यावेळेस शिवसेना उबाठा गटाची काय भूमिका आहे आणि त्यांनी जी भूमिका घेतली त्याच्यावरती तुमची काय भूमिका आहे? अरे तुम्ही तुमचं तर एक कन्सिस्टंटली एकच बाजू लावून धरायची होती ना. तुम्ही तेव्हा इंदिरा गांधींच्या आणीबाणीला विरोध करणाऱ्या गटामध्ये होता, तुम्ही तेव्हा तरुण कार्यकर्ते होता, बाकीचे सगळे ज्येष्ठ ज्यांची तुम्ही परंपरा पुढे चालवत आहात असं सांगता, त्या काँग्रेसच्या विरोधामध्ये भाजपच्या विरोधामध्ये जाऊन त्यांच्या ह्याच्या करायची काय गरज होती? तुम्ही स्वतंत्रपणे जरी तुमची आघाडी उघडली असती, लोकांना तुमची मतं सांगितली असती, लोकांचं प्रबोधन केलं असतं तरी लोक समजू शकले होते, समजू शकत असले. पण तुम्ही एकाला विरोध करायच्या नावाखाली दुसऱ्याच्या आशाच्या मांडीवर जाऊन बसायला लागलात की जो प्रत्यक्ष अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटणार आहे. मग ह्याचं तुम्हाला भान नाही आलं का? किंवा ते दुसरे निर्भय बनववाले जेव्हा असं म्हणतात की अरे आपण ज्यांच्यासाठी प्रचार केला ते लोक उठून सरळ भाजपमध्येच निघून चालले, अरे तुम्हाला आधी नव्हतं कळलं? इकडून तिकडं उड्या मारणारे राजकीय नेते तुम्हाला माहीत होते. तुम्ही तुमचा फक्त एखादा विषय जो तुम्हाला महत्त्वाचा वाटतो, जो तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा आहे, त्या विषयाच्या बाबतीमध्ये त्याच्या बाजूनं किंवा त्याच्या विरोधामध्ये जे कोणी आहे त्याच्या विरोधात इतकंच फक्त भूमिका घ्यायची. कुठलाही सामाजिक कार्यकर्ता किंवा वैचारिक पातळीवरती ज्याला मांडणी करायची की जेव्हा जो जो स्वतःला पत्रकार तटस्थ असा म्हणून घेतो त्या सगळ्यांवरती ही जबाबदारी आहे. तुम्हाला एखाद्या विषयाच्या एखाद्या समस्येच्या बाजूनं उभं राहावं लागत असतं, पक्षाच्या किंवा व्यक्तीच्या नाही. कृषी आंदोलनाच्या संदर्भामध्ये वारंवार आम्ही भा बाजू अशी लावून धरली होती की मोदी, अमित शहा किंवा भाजप सरकारचं पूर्णपणे चुकले, यांनी शेपूट घातली आणि ते कायदे मागे घेतले. आजही तो प्रश्न गंभीर्यानं समोर उभा राहिलेला आहे. जेव्हा एक वर्षभर हे झुंडशाही करून शेतकरी रस्ता अडवून बसलेले होते, आमचं वारंवार म्हणणं होतं की हे चूक आहे, दुसऱ्यांच्या संचार स्वातंत्र्यावरती हा घाला घातलेल्या तातडीनं ह्यांच्यावरती कारवाई करून त्यांना उचलून फेकलं पाहिजे. तेव्हा त्या सुप्रीम कोर्ट नको त्यांच्या नादा नावा नादाला लागून ह्यांनी ते सगळे वेळखाऊपणा केला. आणि तेच अगदी आत्ताच मागच्याच आठवड्यामध्ये यांच्याच लाडक्या गळ्यातले ताईत असलेल्या आम आदमी पक्षाच्या सरकारने रात्रीतून ते तंबू उखडून टाकले पंजाबच्या सीमेवरचे. आत्ताचीच गोष्ट आहे. मग हे तुम्हाला चार वर्षापूर्वी न करायला काय झालं होतं? त्यांचे त्यांचे राजकीय गणित काय असायचे ते असतील. आम्ही एकदा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती एक बाजू घेतल्याच्या नंतर ठामपणे त्याच्यामध्ये पक्ष कुठला आहे आणि त्याला त्याच्या बाजूनं बोलणं किंवा विरोधात बोलणं सोयीचं का गैरसोयीचं बाजूला ठेवून स्पष्टपणे तुम्हाला त्या विचाराची त्या भूमिकेची आठवण ठेवावी लागते. निखिल वागळे यांनी का नाही असं केलं? या सगळ्यांनी मिळून तुमचा भाजपला असणारा विरोध बाजूला ठेवा. काँग्रेसच्या बरोबर जाण्यानं तुमचा जी सगळी भूमिका आहे आधीची ती काय बदलत बदलत नाही ती. तुम्ही त्यांच्यावरती जी आधी टीका केलेली होती, एकोणीसशे नव्याण्णवचं एक आठवण भाऊ तोरसेकरांनी सांगितलेली आहे. आपण राष्ट्रवादी काँग्रेसला बरोबर घेऊ, कारण की तेव्हा शरद पवार बाहेर पडले होते, सरकार स्थापन करू असं गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजनांचं मत होतं. एकोणीसशे नव्याण्णवला भाजप आणि सेनेला स्वतःला पूर्णपणे बहुमत मिळालेलं नव्हतं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये. तेव्हा बाळासाहेबांनी स्पष्टपणे मी शरद पवारांच्या बरोबर सत्तेसाठी बसणार नाही, वैयक्तिक मैत्री असताना सुद्धा, अशी ठामठोक भूमिका घेतली होती. त्याच्या बदल्यामध्ये पंधरा वर्ष राजकीय वनवास पत्करला, पण ते त्यांच्याबरोबर गेले नाहीत. याचा फायदा म्हणून नंतर त्यांच्या माघारी शिवसेना स्वतंत्र लढली, तिला त्रेसष्ट इतके आमदार लोकांनी निवडून दिलेले होते. ते तर प्रत्यक्ष राजकीय पक्ष आहे निखिल वागळे सारख्यांचे आणि ह्या सगळ्यांची तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या बाजूने आहात का विरोधात आहात अशी स्पष्टपणे ठाम भूमिका असायला हवी होती. ज्या शिवसेनेनी अशा पद्धतीचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटलेला आहे त्या शिवसेनेची कुठल्याही कारणानं का होईना तरफदारी करायचं काही कारणच नव्हतं, पण यांनी ती केली. आता जेव्हा ते उद्धव ठाकरे त्यांची कुठलीच गरज आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीला उरलेली नाही, किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला माहितीच नाही आता काय करायचं आणि काय नाही, अजून विरोधी पक्ष नेता यांना ठरवता आलेला नाही. अशा वेळी कुठली एखादी वैचारिक बाजू न घेता आपलीच भूमिका बदलल्यामुळे आता ह्यांची पंचायत झालेली आहे. निखिल वागळेंना आता ज्या पद्धतीने तारेवरची कसरत करावी लागते आहे, यांना जो मधूनच साक्षात्कार झाला होता की उद्धव राजू परुळेकरांची पण हीच गोष्ट, उद्धव ठाकरे हे प्रबोधनकारांचे कसे नातू आहेत, ते काय बाळासाहेबांचे चिरंजीव आहेत वैचारिकदृष्ट्या असं नाही, असा यांना साक्षात्कार झाला होता. उद्या पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी कुठल्या निमित्ताने होईना प्रखर हिंदुत्वाची भूमिका घेतली तर ह्यांनी काय करणार मग? त्यामुळे ह्यांच्यावर खरं तर ही जबाबदारी होती, आजही आहे. जे कोणी स्वतःला पत्रकार, विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते आणि बाकीचे म्हणून घेतात त्या सगळ्यांवरती ही जबाबदारी आहे की तुम्ही तुमची एक भूमिका ठाम ठेवा. त्याला अनुकूल असेल जो पक्ष त्याची भलामण करा, तोच पक्ष जेव्हा त्याच्या विरोधामध्ये भूमिका घेईल तेव्हा त्याच्या विरोधामध्ये कडकपणे तुम्ही पण बोला. पक्षाची बाजू घ्यायच्यासाठी दुसऱ्या पक्षावर टीका करायची आणि त्यासाठी बोटचेपेपणा करायचं म्हणलं तर तुमचं हासं तुमचे म्हणून जे श्रोते, दर्शक, प्रेक्षक, वाचक जे सगळे तयार झालेले आहेत त्यांच्यामध्ये तुम्हीच करून ठेवत आहात. आज निखिल वागळे जे जे काही बोलतायत त्याच्या बाबतीमध्ये त्यांचेच म्हणून जे प्रेक्षक आहेत त्यांनाच हसू आवरत नाही असं होऊन बसलेलं आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.